छत्रपती संभाजी उद्यान येथील महानगरपालिकेचे कालावधीत संपले दुकानं खाली करण्याचं महानगरपालिकेचे दुकानधारकांना नोटीस. आज दिनांक 11 मार्च रोजी सायंकाळी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील महानगरपालिकेच्या हद्दीतील छत्रपती संभाजी उद्यान येथील कालावधी संपलेल्या दुकानदारांनी दुकानं खाली करण्याचं महानगरपालिकेचे दुकानदाराला नोटीस बजावली आहे. फुले मार्केट, माळीपुरा मार्केट, छत्रपती संभाजी उद्यान येथील मार्केट कालावधी संपलेल्या दुकानधारकांनी दुकान खाली करण्याचे महानगरपालिकेनं नोटीस बजावली आहे आणि भाडं थकलेल्या दुकानदारांनी भाडे भरण्याची महापालिकेने नोटीस बजावली आहे, अशी माहिती जालना महानगरपालिकेचे अधीक्षक राहुल देशमुख यांनी दिली आहे.
शहरातील महानगरपालिका हद्दीतील दुकानधारकाला नोटीस बजावलेली खाली करण्याची, काय नोटीस बजावलेली?
जालना महानगरपालिकेच्या मालकीचे जे दुकानगाडे आहेत, जसे की महात्मा फुले मार्केट आहे, माळीपुऱ्यातलं मार्केट आहे, त्यानंतर संभाजी महाराज उद्यान मोतीबाग जवळचं जे मार्केट आहे, अशा सर्व मार्केट मधील जे गाळे आहेत त्या गाळाधारकांना आपण नोटीस दिली आहे, ज्यामध्ये आपण गाळेधारकांचा जो कालावधी आहे तो कालावधी संपला आहे. तसेच बऱ्याचशा लोकांनी त्याचे भाड्याचा जो भरणा आहे तो भरणा केलेला नाही आहे. या दोन्ही गोष्टींकरिता आपण शहरातले जे महानगरपालिकेच्या मालकीचे गाळे आहेत त्या गाळ्यांना आपण नोटीस दिलेली आहे. आपल्या माध्यमातून आम्ही महानगरपालिकेतर्फे सांगू इच्छितो की लवकरात लवकर ते जे भाडे भरणं आहे ते भरणा करून द्यावा आणि ज्यांची ज्यांची मुदत संपली त्यांनी तात्काळ तो गाळा खाली करून महानगरपालिकेच्या ताब्यात द्यावा.